श्री स्वामी समर्थ. एका व्यक्तींचा असा प्रश्न आलेला आहे, गुरुजी, उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी किंवा रोग निवारण होण्यासाठी नक्की कोणती उपासना करावी? प्रामुख्याने कसं आहे, आपल्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत चाललेलं आहे. प्रामुख्याने आपलं खाणं पिणं हे पूर्वीसारखं राहिलेलं नाही, शारीरिक कष्ट पूर्वीसारखे राहिलेले नाहीत. त्यामुळे आपल्याला विविध प्रकारच्या व्याधी किंवा छोटे मोठे दुखणे चालू असतात, आजारपणं चालू असतात. तर प्रामुख्याने अशी कोणत्या देवांची उपासना करावी जेणेकरून आपल्याला उत्तम आरोग्य प्राप्त होईल? प्रामुख्याने सूर्यदेव हे आपल्याला उत्तम आरोग्य प्राप्त करून देतात. त्यामुळे आपण जर भक्तिभावाने सूर्यदेवांची उपासना केली तर नक्कीच आपल्याला उत्तम आरोग्य प्राप्त होतं. उपासना काय करायची आहे? रोज सकाळी आंघोळ झाल्यावर सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे आहेत. प्रामुख्याने अनेक लोक म्हणतात की आता आम्हाला फ्लॅट सिस्टीममध्ये आम्ही राहतो, आम्हाला सूर्यदेवांचं दर्शन होत नाही, मग अर्घ्य कसे द्यावे? तर आपण काय करावं, पूर्व दिशेला तोंड करून बसावं, एक तामण किंवा ताट घ्यावं, हाताची ओंजळ करून त्याच्यामध्ये पाणी घ्यावं आणि ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणून सूर्यदेवाला चार अर्घ्य दान द्यावे. तसेच पुढीलप्रमाणे मंत्र आपण म्हणावा आणि सूर्यदेवांची भक्तिभावाने प्रार्थना करावी. ओम आदित्यस्य नमस्कारान ये कुर्वन्ति दिने दिने जन्मांतर सहस्रेषु दारिद्र्यन्नोपजायते. हा मंत्र म्हणून सूर्यदेवांची उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी प्रार्थना करावी. नक्कीच आपले रोगनिवारण होतील, तसेच उत्तम आरोग्य प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ.